नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, unique academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, लाईव्ह प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत करतो. <clears throat> आणि आज आपला <clears throat> राज्यसेवा पूर्व परीक्षेचा जो पेपर आहे तो झालेला आहे आणि त्याची आपण आज पर्यावरण विषय <clears throat> याची आपण की बघणार आहोत. तर ते प्रश्न जे आहेत, ही जी की आहे, <clears throat> जो प्रश्नपत्रिकेचा जो सेट आहे तो सी सेट म्हणून घेतोय आपण आणि त्याचे जे प्रश्न आहेत ते 31पासून सुरू होत आहेत. तर आपण 31पासून सुरू करूया. तर पहिला प्रश्न जो आहे 31वा सी कीचा, तर तो आहे की पॅन म्हणजे पेरॉक्सॅसेटाइल नायट्रेट खालील परस्पर क्रियेच्या परिणामी तयार होतो. म्हणजे पॅन जो आहे हा कोणत्या प्रक्रियेने तयार होत असतो? तर ऑप्शन्स जे दिलेले आहेत त्यानुसार त्याचं उत्तर आहे ते म्हणजे नायट्रोजन ऑक्साईड आणि हायड्रोकार्बन्स. उत्तर आहे 3. जेव्हा एक तर पॅन प्रक्रियेसाठी नायट्रोजन ऑक्साईड आणि जो हायड्रोकार्बन्स आहे ज्यावेळेस त्यांचं सूर्यप्रकाशामध्ये <clears throat> reaction होते तर त्यावेळेस पॅनची निर्मिती होत असते. <clears throat> तर हा प्रश्नाचं उत्तर आहे, प्रश्न क्रमांक 31चं उत्तर आहे 3. दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी खालील विधानांचा विचार करा. तर पहिला जो विधान आहे ते म्हणजे निम्न अक्षवृत्ताच्या मानाने उच्च अक्षवृत्तामध्ये सर्वसाधारणपणे मोठ्या प्रमाणात जैवविविधता असते. हा पहिला आहे विधान. दुसरं विधान आहे पर्वतीय उतारावर उच्च उंचीपेक्षा निम्न उंचीवर सर्वसाधारणपणे जैवविविधता जी असते ती मोठ्या प्रमाणात असते. अशी दोन विधानं दिलेली आहे आणि प्रश्न विचारला आहे त्यांनी वरीलपैकी कोणते विधान हे बरोबर आहे. प्रश्न काय विचारलाय त्यांनी, तर वरीलपैकी विधान जे ते कोणतं बरोबर आहे. तर <clears throat> पहिलं जे विधान जे सांगते ते निम्न अक्षवृत्ताच्या मानाने उच्च अक्षवृत्तामध्ये सर्वसाधारणपणे मोठ्या प्रमाणात जैवविविधता असते, तर हे विधान जे आहे ते चुकीचं आहे. ओके, रूल जे सांगतो म्हणजे एक प्रिन्सिपल आहे जैवविविधतेच्या बाबतीत, <clears throat> तिचं वितरणाच्या बाबतीत, की विषुववृत्तापासून जसं तुम्ही ध्रुवाकडे जाता तर जैवविविधता जी आहे ती अक्षवृत्ताच्या मानाने ती कमी कमी होत जाते. ओके, याला वेगवेगळे घटक कारणीभूत आहेत, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो कारणीभूत आहे तो म्हणजे तापमान आणि पर्जन्यमान आणि आर्द्रता. तर यामध्ये ताप म्हणजे हवामानातील जे घटक आहे, मुख्य घटक जे तापमान आणि पर्जन्यमान हे कमी कमी होत जातं विषुववृत्तापासून रेखा ध्रुवाकडे, तर त्यामुळे जैवविविधता वितरण पण कमी होत जातं. तर पहिलं स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. दुसरं स्टेटमेंट आहे पर्वतीय उतारावर उच्च उंचीपेक्षा निम्न उंचीवर सर्वसाधारणपणे जैवविविधता जी आहे ती मोठ्या प्रमाणात असते. तर दुसरं स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. ओके, कारण एक तो जसा एक तर मी विषुववृत्त ते ध्रुवाचा रूल तुम्हाला सांगितलं, त्याच पद्धतीने जेव्हा समुद्र सपाटीपासून म्हणजे आपण जी समुद्र सी लेवल जी आहे त्या सी लेवलपासून जसे आपण उंची गाठत जातो तशी पर्जन्यमान, परत तेच घटक आहेत हवामानाचे की पर्जन्यमान आणि जे तापमान जे हा कमी कमी होत जातो आणि त्यामुळे जैवविविधता जी आहे ती कमी कमी होत जाते. तर सगळ्यात जास्त जैवविविधता जी आहे ती <clears throat> खाली उंचीवर जे असतील त्या क्षेत्रावर एक तर जास्त विविधता पाहायला मिळेल. तर उत्तर एक तर काय, तर यापैकी उत्तर जे आहे ते फक्त बी उत्तर आहे 2 न. <clears throat> तिसरा जो आहे प्रश्न तो आहे which of हवामान, 33वा प्रश्न आहे, हवामान बदल ही नैसर्गिक आणि सतत प्रक्रिया आहे, या कल्पनेला कोणता भूवैज्ञानिक पुरावा समर्थन देतो, असा तो प्रश्न आहे. ओके, तर यात जे ऑप्शन जे पहिलं म्हणजे उच्च उंचीवरील झाडांमधील वलय. ओके, तर हा ऑप्शन बरोबर आहे. ओके, पहिले आपण ऑप्शन डिस्कस करून घेऊ आणि मग याचं उत्तर काय ते. दुसरं म्हणजे हिम नदीची प्रगती आणि माघार, हा पण ऑप्शन बरोबर आहे, हा एक तर एव्हिडन्स म्हणून मानला जातो. तिसरं म्हणजे हिम नदी तलावामधील गाळ, हा पण एव्हिडन्स बरोबर आहे. मग तीन आणि शेवटी वरील सर्व, तर उत्तर आहे त्याचं वरील सर्व जे आहेत ऑप्शन म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. तर थोडं स्पष्टीकरण द्यायचं म्हटलं तर पहिलं जे उंच उंचीवरील झाडांमध्ये वलय, म्हणजे जे झाडं जे उंच उंचीवर असतात किंवा म्हणजे माउंटनसच्या हाईटवर असतात किंवा ध्रुवाकडची जी झाडं असतात त्यांच्यात हवामानाचा जास्त परिणाम होत असतो. ओके, आणि हवामानाचा याच्यावर परिणाम होतोय तर त्यांचे जे रिंग्स तयार होतात आतमध्ये त्या रिंग्सवर सुद्धा परिणाम होत असतो. जर हवामान ज्यावेळेस एक तर शुष्क आणि जर पर्जन्यमान कमी असेल तर त्यावेळेस त्या रिंग ज्या असतात त्या लाईट कलरच्या आणि बारीक अशा रिंग्स तयार होत असतात. ओके, तर ते एक रिप्रेझेंटेशन आहे की हवामान बदलले बुवा. ओके, आणि दुसरं एक आहे की ज्यावेळेस हवामान उष्ण आणि एक तर पर्जन्यमान जास्त असेल तर त्या रिंग्स ज्या तयार होतात त्या झाडाच्या भोवती, ते त्या झाडाच्या आतमध्ये त्या रिंग्स ज्या तयार होतात त्या गडद रंगाच्या असतात आणि जाड असतात. ओके, तर अशामुळे हे वलय जे म्हणतो आपण ते रिंग्स दर्शवत असतात की हवामान बद्दल आपल्याला ते एव्हिडन्स प्रोव्हाइड करत असतात. दुसरं जे जे हिम नदीचे प्रगती आणि माघार, तुम्हाला माहिती आहे हिमनदी जी असते किंवा जो ग्लेशियर आपण म्हणतो, ग्लेशियर हा जो त्याला जो परिणाम करतो तो मुख्य घटक जो असतो तो म्हणजे हवामान आणि त्यातही मुख्यत्वे तापमान. ओके, तर ज्यावेळेस एक तर तापमान कमी असतं किंवा थंड असतं आणि बराच काळ चालतं तर त्यावेळेस हिमनदींचा जो असतो तो प्रगती म्हणजे त्यांचा विस्तार होत जातो. ओके, आणि ज्यावेळेस तापमान हे जास्त वाढतं किंवा उष्ण होत जातं तर हिमनदीची माघार होत जाते. ओके, पण या रिट्रीट म्हणजे प्रोग्रेस आणि रिट्रीटमध्ये त्या खडकावर पण त्याचा परिणाम होत असतो आणि त्या खडकाचा ज्यावेळेस तो अभ्यास केला जातो तर त्याच्यात ग्लेशियल टिल्ट तयार होत असतं आणि त्या ग्लेशियल टिल्टचा अभ्यास करून आपण सांगू शकतो की हवामान बदलचं एव्हिडन्स म्हणून आपण त्याला यूज करू शकतो किंवा भूवैज्ञानिक पुरावा म्हणून त्याला एव्हिडन्स म्हणून हे करू शकतो. हिमनदी तलावामध्ये गाळ साठणे. ओके, तर हिमनदी तलावामध्ये जो गाळ साठतो तर त्याचं जे स्पष्टीकरण जे आहे ते म्हणजे काय की हिमनदीची जी <clears throat> सरोवर असतात जे हिमनदीपासून तयार झालेले, ओके, तर ते सरोवरामध्ये जो गाळ साचला जातो तो त्याच्यावर एक तर हिमनदीचा परिणाम म्हणजे हिमनदी त्या खडकावर एक तर प्रक्रिया करून त्याच्यावर एक तर झीज करून ते गाळांचं रूपांतर एक तर वेगवेगळ्या खडकांमध्ये, छोट्या छोट्या खडकांमध्ये ते फॉसिल्स वगैरे जे असतात त्याच्यावर एक तर ते परिणाम करत असते. आणि हे जे गाळ असतो <clears throat> हा जो गाळ असतो ज्यावेळेस त्या हिमनदीच्या तलावाशी येतो तर तो स्तरितप्रमाणे म्हणजे स्तरबद्ध प्रक्रमाने एक तर तो साचत जातो. तर त्यावरून आपल्याला त्या काळी कोणते एक तर फॉसिल्स होते आणि ते डिपॉझिट झालेले ते आपल्याला कळत जातं. म्हणून उत्तर जे ते <clears throat> सगळेच बरोबर आहेत त्याचे, ऑल the अबोव्स. ओके, 34वं जे त्याचं सांगितलं की भारत सरकारने हवेच्या गुणवत्तेच्या मूल्यांकन, हवेचा अंदाज यावरील संशोधनासाठी System of Air Quality Weather Forecasting and Research, okay, ही प्रणाली ज्याला आपण सफर असं म्हणतो, सफर हिची स्थापना खालीलपैकी कोणत्या चार शहरांमध्ये केली आहे? आता एक लक्षात घ्या की सफर जी होती, <clears throat> सफर ही सिस्टीम एक तर अर्थ सायन्स म्हणून मिनिस्ट्री जी आहे तिने एकतर राबवली होती, ती 2010 पासून एकतर राबवण्यात आली. तर मुख्यत्वे ती मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राबवण्यात आली होती. तर ती कोणत्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये राबवण्यात आली त्याच्यावर हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर पहिलं जे सांगितलं गेले दिल्ली, PUNE, अहमदाबाद आणि MUMBAI. तर हा जो पर्याय हा बरोबर आहे की सध्याच्या घडीला सफर ही जी सिस्टीम आहे ही या चार महानगरांमध्ये एकतर राबवली जात आहे. बाकीचे पर्याय एकतर चुकीचे आहेत. ओके, <clears throat> तर त्या सफरबद्दल जर थोडंसं सांगायचं झालं तर सफरची निर्मिती ही 23 सप्टेंबर 2010 रोजी एक तर करण्यात आली होती. आणि यामध्ये ही जी त्याला आपण सफर जे म्हणतो, या मेट्रोपॉलिटनमधील शहरातील हवेची गुणवत्ता मोजण्यासाठी ही तयार करण्यात आली होती. ओके. आणि याचे जे पृथ्वी विज्ञान मंत्रालय जे त्या मंत्रालयाने याची <clears throat> ही तयार केलेली सिस्टीम आहे. ओके. तर ही कुठे राबवण्यात येते? दिल्ली, PUNE, MUMBAI आणि अहमदाबादमध्ये राबवण्यात येत आहे. शेवटचा प्रश्न जो आहे 35वा, तो आहे की जागतिक तापमान वाढच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. ओके. पहिलं विधान जे म्हणजे तांदळाच्या लागवडीबरोबर <clears throat> अनएरोबिक अवायुजीविक मिथेनचे उत्सर्जन होते. ओके. तर हे स्टेटमेंट एक तर त्यांनी विचारले, पहिलं एक स्टेटमेंट दिले, दुसरं स्टेटमेंट दिले जेव्हा नायट्रोजन आधारित खतांचा वापर केला जातो तेव्हा मृदेत नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन होते. तर हे दोन स्टेटमेंट दिले त्यांनी आणि विचारले की वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत. ओके, हे विचारले. तर याचं उत्तर आहे की दोन्ही, सॉरी, it is the उत्तर आहे 3, बोथ ए अँड बी. तर याचं स्पष्टीकरण जे आहे की ज्यावेळेस एक तर भात शेतीमध्ये सूक्ष्म जीवाणू जे असतात ते डिकम्पोजिशन प्रोसेस अनएरोबिक रेस्पिरेशनने ते डिकम्पोजिशन प्रक्रिया करत असतात आणि या प्रक्रियेदरम्यान मिथेन हा गॅस एक तर तयार होत असतो. ओके. आणि हा मिथेन गॅस जो असतो तो भात शेतीतनं मग उत्सर्जित होत असतो. त्यामुळे पहिलं स्टेटमेंट जे ते बरोबर आहे. आणि दुसरं स्टेटमेंट जे आहे की नायट्रोजन जे केमिकल फर्टिलायझर आहे आणि सेंद्रियसुद्धा ज्यावेळेस एक तर हे मृदेमध्ये टाकलं जातं तर याला जे बॅक्टेरिया जे सिंथेटिक आणि असिंथेटिक प्रोसेसने त्याला नायट्रस ऑक्साईडमध्ये कन्वर्ट करत असतात, तर त्यामुळे त्या मृदेमध्ये नायट्रस ऑक्साईडचं कंटेंटसुद्धा वाढतं. तर अशा पद्धतीने दोन्ही विधाने बरोबर आहेत. <clears throat> तर होप सो की तुम्हाला पेपर एक तर सोपा गेला असेल. आणि पुढचं जे क्षेत्र आहे सब्जेक्टचं ते इकॉनॉमिक्सचे माझे सहकारी जे प्रशांत सर ते तुम्हाला डिस्कस करतील. Thank you. आता घडतात किती? 5 मिनिटात थांब.
हो, 5 मिनिटं.
किती मिनिटं?